बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका, हे शब्द आहेत संग्राम भंडारे महाराजांचे. ज्या कीर्तनकारांच्या तोंडून भक्तीचे बोल यायला हवेत त्या कीर्तनकाराच्या तोंडी नथुराम गोडसेची भाषा आल्याने महाराष्ट्रभरात आता वाद पेटलाय. संतांच्या गाथेतून तुकाराम यायला हवा होता, पण इथं नथुराम आलाय. पण या नथुरामाला देखील मोठ्या प्रमाणावर समर्थन दिलं जातंय. काय आहे हा सगळा प्रकार? माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचा या प्रकरणाशी काय संबंध? नगर जिल्ह्यातील ह्या वादामध्ये आता विखे जगतापांनी का उडी मारली? संग्राम भंडारे महाराजांचे कीर्तन, थोरातांचे कार्यकर्ते आणि नथुराम गोडसेवरून पेटलेलं राजकारण, ही गोष्ट नक्की आहे तरी काय? हे सगळं पुढच्या 8 मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. आमची विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ. शनिवारची रात्र होती. घुलेवाडीच्या हरिनाम सप्ताहात भक्तांची गर्दी जमली होती. भंडारे महाराज व्यासपीठावर उभे राहिले. कीर्तनाला सुरुवात झाली. लोक ऐकू लागले. तासभर उलटून गेला असेल तेवढ्यात गर्दीतून एक भक्त उठून उभा राहिला आणि महाराजांना उद्देशून म्हणाला, महाराज अभंगावर बोला. वाक्य साधं होतं, पण महाराजांना ते लागलं आणि इथूनच वातावरण बदललं. शब्दाने शब्द वाढत गेला. कीर्तनाचा रंग वादात बदलला. शब्दांचे सूर ताणले गेले. सुरू झाला घुलेवाडीतील गोंधळ, ज्यानं आता संपूर्ण महाराष्ट्रातून संत परंपरेला धक्का पोहोचवलाय. आता असं सांगितलं जातंय की ज्या व्यक्तीने महाराजांना कीर्तनावर बोला असं म्हणून सल्ला दिला तो व्यक्ती संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांचा PA होता. त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्ते देखील होते. या सगळ्या प्रकारावर बोलताना संग्राम महाराज भंडारे म्हणतात की त्यांनी माझ्यावर हल्ला केला. आम्ही हिंदू धर्म प्रसारणाचं काम करतोय, तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही. मी माझ्या कीर्तनात काय बोलावं आणि काय बोलू नये हे मला कुणीही सांगू शकत नाही. तो अधिकार मला भारतीय संविधानानं दिलाय, असं भंडारे महाराज म्हणाले. ते इतक्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी म्हणलंय की आम्हाला नथुराम गोडसे व्हायला लावू नका. घुलेवाडीच्या कीर्तनात ते दोन मनोरुग्ण, त्यांनी मला खूप त्रास दिलाय. मला तर वाटलं होतं ते दोघंच मनोरुग्ण आहेत, पण साहेब तुमचा कालचा व्हिडिओ पाहून मला तुमच्यावर पण संशय यायला लागलाय. तुम्ही देखील तपासण्या करून घ्या साहेब, कारण घुलेवाडीच्या कीर्तनात मी राजकारणावर बोललेलोच नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल फाडला याला जर तुम्ही राजकारण म्हणत असाल तर आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल, कारण त्याकडे आम्ही राजकीय दृष्टीने बघत नाही, त्याकडे आम्ही हिंदू धर्माच्या दृष्टिकोनातून बघतो. आणि साहेब, कीर्तनात मी काय बोलायचं याचा अधिकार मला जो जे वांचिल तो ते लाहू म्हणत ज्ञानोबा तुकोबांनी दिलाय. मी काय बोलायचं हे तुम्ही सांगायची गरज नाही. मी तर म्हणतो की पुढे जर जिल्ह्यात असं काही झालं तर त्यात थोरातांना देखील आरोपी केलं पाहिजे, असं देखील संग्राम महाराज म्हणाले.
पण आता ज्यांनी विरोध केला ते म्हणतात महाराज कीर्तनाला उभे राहिले, परंतु 10 वाजेपर्यंत महाराज कीर्तन सोडून राजकीय विषयांवरच बोलत होते. त्यामुळे श्रोत्यांमधून एकाने अभंगावर बोला अशी विनंती केली. ह्याच कारणावरून नंतर वाद वाढल्याचं ते सांगतात. त्यानंतर बाळासाहेब थोरात यांनी एक व्हिडिओ जारी करत त्यात आपली भूमिका मांडली. ते म्हणतात, घुलेवाडीच्या सप्ताहात जे घडलं ते सर्व संगमनेरकरांनी समजून घेतले. हरिनाम सप्ताहात केवळ संतांचे विचार मांडण्याचं व्यासपीठ आहे. त्याच्या काही मर्यादा आहेत, त्याचे काही पथ्य आहेत. इथे काही राजकारण नको, हेच पथ्य असतात. बंधुभावाचे वातावरण तिथं निर्माण होते. असं असताना तिथं महाराजांनी राजकारणावर भाष्य केलं, त्यामुळं नागरिक विरोध तर करणारच, असं म्हणत त्यांनी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता ग्रामस्थांमध्येही दोन गट पडलेत. एक गट म्हणतोय धर्माच्या नावावर राजकारण चालतंय, त्यांनी देखील पोलिसात धाव घेत निवेदन देण्याचा प्रयत्न केलाय. तर भंडारे महाराजांच्या समर्थनार्थ घुलेवाडीचे उपसरपंच बबन राऊत यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली. त्यात हल्ला, शिवीगाळ आणि गाडीची तोडफोड केल्याचा उल्लेख आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर हिंदुत्ववादी संघटना, आमदार अमोल खताळ, आमदार संग्राम जगताप, आमदार महेश लांडगे, आमदार शरद सोनवणे आणि भाजपचे वारकरी आघाडीचे तुषार भोसले यांनी भंडारे महाराजांना समर्थन देत काही ठिकाणी बंद आणि रास्ता रोको केला. दरम्यान आज पुन्हा बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेत आपली बाजू मांडली. त्यात ते म्हणतात, तथाकथित कीर्तनकारांनी एका राजकीय पक्षाची बाजू घेऊन कीर्तन केले. ज्या लोकांवर गुन्हे दाखल केले त्या लोकांनी केवळ अभंगावर बोला असं शांतपणे कीर्तनकाराला म्हटलं होतं, पण उलट महाराजांनी हा सायको आहे असं विधान केल्याने हा वाद वाढत गेला. नंतर लोकांना कीर्तनात रस राहिला नाही, लोक निघून गेले. आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेला ठेस पोहोचेल असं कीर्तनकारांनी वागू नये, तेवढी पथ्ये त्यांनी पाळली पाहिजेत, पण ती पाळली जात नाहीयेत. राज्यघटनेचे काही मूलभूत तत्व आहेत ज्याला ठेस पोहोचू नये. ही राज्यघटना वारकरी विचारांच्या पायावरच अवलंबून आहे. राज्यघटना ही संपूर्ण देशाची दिशा ठरवणारी आहे. राज्यघटनेवर बोलावं एवढा अधिकार अशा महाराजांना तर नक्कीच नाहीये. ज्या पद्धतीनं ते मांडणी करत असतात ते अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही तर म्हणतो त्यांनी राजकारणाचा भाग होऊ नये, राज्यघटनेवर नकारात्मक बोलू नये. घुलेवाडीत मूळ विषयाचा अभंग सोडून राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांविरोधात बोललं गेलं. त्यावेळी आमचे कार्यकर्ते म्हणाले, महाराज तुम्ही इकडं तिकडं बोलू नका, तुम्ही अभंगावर बोला असं सांगितलं होतं. वारकरी संप्रदायात आता राजकीय लोक घुसलेत. कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाहीये, त्यांच्यावर कुठलाही हल्ला झालेला नाहीये, त्यांच्या गाडीचीही तोडफोड झालेली नाहीये. सगळे पत्रकार तिथं होते, त्यांना हा सगळा प्रकार माहितीये. परंतु खोट्या नाट्या केसेसचे उद्योग सुरू झालेत. इथले लोकप्रतिनिधी असतील, इथले महाराज असतील, ते कोणाच्या तरी हातचे खेळणे बनलेत. जिल्ह्यात अस्वस्थता निर्माण करण्यासाठी हे सगळं सुरू आहे. मला महात्मा गांधींसारखे तुमच्यावर हल्ले करून नथुराम गोडसे व्हावं लागेल असं बोललं जातंय. तसे झाले तर मला बलिदान देण्यात आनंद आहे. विचाराकरिता आनंदानं बलिदान देईल. पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली काम करत आहेत.
त्यांनी निष्पक्षपणे राहावं, पण दुर्दैवाने अशांतता निर्माण करण्यासाठी हे सुरू आहे. जे लोक तिथं हजर नव्हते त्यांची नावं देखील गुन्ह्यात नोंदवली गेलीत असं थोरातांनी म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणाविषयी आम्ही वारकरी संप्रदायाचे अभ्यासक आणि होय होय वारकरी या ग्रंथाचे लेखक ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांच्याशी बोललो, तेव्हा ते म्हणाले की कीर्तनात श्रोत्यांसाठी जशी आचारसंहिता आहे तशीच ती कीर्तनकारांसाठी आहे. कीर्तनकारांनी देव भक्तांची चरित्रे वर्णन करून भक्तिप्रेम आणि वैराग्य सांगावं असं दंडक आहे, त्याशिवाय इतर काहीही बोलू नये. आता ज्यांच्या कीर्तनामुळे वाद निर्माण झालाय ते एका राजकीय पक्षाची विचारधारा थेटपणे मांडतात असं त्यांच्या इतर कीर्तनांवरूनही दिसतंय. आता त्यांनी थेट नथुरामचा आदर्श घेण्याची भाषा केली आहे. त्याने ज्या महात्मा गांधींची हत्या केली त्या गांधीजींच्या आचार विचारांवर संतांचा प्रभाव होता. त्यांनी तुकाराम महाराजांच्या 16 अभंगांचे भाषांतर केलेले, तुकाराम महाराजांच्या एका गाथेला प्रस्तावना लिहिलेली. अशा संत प्रभावित व्यक्तिमत्वाचा आदर्श घेण्याऐवजी ते त्या व्यक्तीच्या खुण्याचा आदर्श घेत असतील तर हे वारकरी विचारांच्या उलट आहे असं बंडगर म्हणाले. बंडगर महाराजांच्या म्हणण्यानुसार वारकरी परंपरेत तुकाराम ते नथुराम हा प्रवास धोकादायक आहे. नथुरामासारख्या हिंसक व्यक्तीला वारकरी संप्रदायाशी जोडणं हे अत्यंत चुकीचे आहे. पण आता या सगळ्या प्रकरणामागे राजकीय धागेदोरे आहेत का असं देखील एक प्रश्न एका वर्गाकडून थेट विचारला जातोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार असल्यामुळं हे सगळं प्रकरण पेटवलं गेलंय. संगमनेरमध्ये दिवसेंदिवस हिंदुत्ववादी विचारांचा प्रभाव हा सारखा वाढतच चाललाय. हे हिंदुत्ववादी पक्षांसाठी अनुकूल आहे, त्यामुळेच हे प्रकरण उचलून धरलं जात असल्याच्या चर्चा आहेत. या सगळ्या प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? संग्राम महाराज चुकले की थोरात, की या सगळ्यांचं राजकारणच सुरू आहे? जे घडलं ते असंच आहे की यात अजून वेगळा प्रकार आहे? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.